नमस्कार मंडळी, मी प्रमिला माझ्या प्रमिला रेसिपी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मसाले भात. त्यासाठी लागणारं साहित्य टोमॅटो, मीठ आहे, हळद, मिरची, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण आणि कोथिंबीर चेचून घेतली, जिरा आणि मोहरी घेतली, हे वाटाणा आहे. तेल टाकून घेऊ. तेल तापलेलं आहे, कांदा टाकून घेऊ, हळद टाकू, मिरची घालू, जिरा मोहरी टाकू, कढीपत्ता घालू, लसूण आणि कोथिंबीर चेचून घेतलेली घालू. टोमॅटो घालू, मीठ घालू, वाटाणे घालू. वाटाणा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा चांगला. असा एकदा भात तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मिरचीतला भात छान लागतो. वरून थोडी कोथिंबीर घालू, तांदूळ घालू. मी या भातासाठी इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे. तुम्हाला जो कोणता आवडत असेल तो तुम्ही तांदूळ घालून भात करू शकता. शिजण्यासाठी पाणी घालू. भाताला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपण झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेऊ. 3 शिट्ट्या झालेल्या आहे. बघू शकता तुम्ही, हा भात तयार झालेला आहे. आणि सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणलं तर मी ह्या भातामध्ये कोणताही मसाला वापरला नाही. बाहेरचा जो एव्हरेस्ट असतो किंवा आणखी कोणताही असेल तो मी नाही वापरलेला. हा भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.